रस्ते लागतो काय मग?
ते शेपूट दिसलं मला, पण मला काही समजलं नाही.
बुरकन.
हे बाई, इकडं घुसली बाई. कुठे दिसलं? कुठे गेले इतक्या? पुढे जाईल नाही का?
पुढे जायला.
पुढे गेले दिसल रे.
तुम्ही पाहिला का?
हा.
मग घुसताना पाहिलं मी.
नाही. मी नेमका दादाचा फोन आला ना.
मला वाटलं कुत्रच आहे. अरे, तिकडे जाईल नाही कोणती.
ते लपलं इथं कुठं.
दिसलं इकडं. इकडंच गेलं बाई.
अरे, इथेच होतं वाटतं रे.
इकडं दिसलं मला जसं पडलं. ते तिथंच बोलतो गेला.
हम्म.
आता जाऊ दे ना मग.
2 मिनिटं.
हे घे, गाडी जात नाही तर. हे गाडी बंद पडली. काय पाठ चाला ना. हे बाबा, गाडी का वर घालते का आता? सटकल सुटकल लपलं ते.
नाही रे दिसत आप्पा.
तेव्हा तेव्हा ते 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 आहे ते त्यांच्या मकात ते त्यांचं काय वाढेल तेव्हा.
काही वाटत.
होय, काय जबर आहे.
पुढे.
पुढे.
हा, ते चाललं पाय.
होय, तेव्हा.
कुठे रे?
ए, तेव्हा.
ते आपल्या कंबटीतून चाललं पाय ना पुढे.
ए, घरात चालले, फोन करू का?
हा हा हा, तेव्हा तेव्हा तेव्हा.
ते पाय.
मलाच कार दिसा ना.
ते चाललं पाय ना बांधाना.
हा हा हा, दिसलं दिसलं बाबो.
बांधाना नाही, तंबाटे येत नाही.
इकडे आलंय ते, इकडे आलंय.
नाही, चाललंय ते तिकडे.
नाही, तू तिरपी झाली रे.
अरे, मग गाडीवर टॉप वर झालं ना गाडीचं.
अहो, त्या काय तेव्हा तेव्हा
हा, तेव्हा इकडे आले तेव्हा.
वहिनी, व्हिडिओ येतोय का?
हे बाय बाय, आलं बाय.
यो बाबो, काय तगड आहे ते.
व्हिडिओ एवढला.
हे आपण नको बाबा, घराकडे चाललंय ते अजून.
यो बाबो. ए, घरात चाललं ना ते.
ए, त्याला फोन कर निखिलला.
आपा नको ना.
अरे, लय मोठा वाघ आहे आपल्या तांबाट्यामध्ये. हे बाय, फिरतोय मस्त तांबाट्यामध्ये.
नको नको, काय
नको नको, ए, लय नको नको, लय मोठा आहे, येऊ नका.
येऊ नका.
लय मोठा आहे, येऊ नका.
येऊ नको.
लय मोठं आहे बाबा.
तिकडं घराकच येऊ राहिले ते. लय मोठं आहे.
बाई, ते डरत का गोलीस तरी? हे आपा फोन येतोय.
हे दोन्ही हे बाय, हे बांबू पाय बाय.
ए, दोन आहे.
यो बाबो, हे आपा.
बापरे, आता काय करू?
दोन आहे, दोन.
ए, दोन आहे, दोन. ए, काढ ना व्हिडिओ, काढ ना.
या काय व्हिडिओ काढू राहिले. दोन आहे, लय मोठा ले.
दोन आहे बर का, लय मोठाले, येऊ नका.
मग आता फोनच हँग करला बाई मर्दे.
येऊ नका, दोन आहे.
दोन दोन आहे बाबा, एकूण दोन आहे का ते?
चालले वरले ग.
यो मम्मी.
यो बाबू, तेव्हा.
बसलं एक किड तंबाट्या.
हे आपा मर्दे बाबा, घे घराकडे गाडी.
ए, चला घरात घ्या गाडी.
ए, घे घरी का आता.
हो, नका ना, पडली जरी. हो, नका ना, घरी घ्या ना.
काय बावळट आहे का?
आपा काही येडाय का? जाऊ दे ना, घे ना घरी गाडी.
ये ये ग.